हा, तुम्ही ह्याला सगळं शिकवत असता. हो, तुम्ही तुमचं खेळत का जात नाही? तुम्ही कॉमेडी किंग, कॉमेडी किंग, कुठे गेली तुमची कॉमेडी? आम्ही कॉमेडी पळ कॉमेडी तुमची पळाली का? हा, तर ट्रॅजेडी क्वीन झालेत तुम्ही. किंग. अरे सोफा सेट कुठे गेला? सोफा सेट, सोफा सेट कुठे गेला? ओ, अरे सोफा सेट तर येत आहे.
अच्छा, सोफा.
बाहेर तुमचं सगळं फर्निचर घेतायत, सोफा सेट, डायनिंग टेबल, कोल्हापूरचे गरम गरम मसाला इथं येऊन एकदम थंडापूर झालेत का बरं? अहो खेळणार कधी? शो संपला आता. अं, काय काय अं, काय करताय? सारखं झोपा काढत असतात. आणि कुठं? टॉयलेट मध्ये? हा, तो आपल्या टॉयलेट मध्ये झोपतो ना. तुम्हाला बघून बाहेर सगळे टॉयलेट मध्ये झोपतात. ट्रेंड आलाय, सगळ्यांच्या बायको सांगतात माझा नवरा कुठे गेला, टॉयलेट मध्ये झोपलाय. अंकिता, अं, दिसत दिसत थोडीफार मला दिसतं इथं अंकिता. अंकिता रडूश्री, ग्लिसरीन गेलो घेऊन आली आहेस का तू इथं? काय झालं? कधी काय झालं की रडत असते? मला भांडी घासायला नाही होत. तू चपात्या बनवतेस, थोडे एक्स्ट्रा स्वतःसाठी पण बनवत जा. जळतेस का तू आतमधून कोणावर? निक्की तंबोलीवर. तिचं रूप आणि सेक्सी ड्रेस बघून आणि दुसऱ्या मुलांना ती लाईन मारत असते चोवीस तास. वर्षाजी पाय लागू, कुठे कुठे लागू? उसगावकर, किती उसत तुम्ही उसाचं ज्यूस पियालेत. हा, एवढं गोड कसं बोलून घेता तुम्ही? तुमचं मराठी म्हणजे शेक्सपियरला ओळखतात का? शेक्सपियर, रायटर शेक्सपियर. हा, तुमचं मराठी सुरू झालं ना की मला असं वाटतं की कुठल्या आश्रमात तुम्ही बसलेली आहे. Look at your eyes, so beautiful you are. आणि तुमचा गेम पण तेवढाच ब्युटिफुल आहे. अभिजित सावंत, काय करायचं, काय सांगायचं, ह्या बिग बॉस घरातला जंटलमॅन. दुसरं सगळं मेंटल मॅन होते, मेंटल मॅन. काय बघताय मला? आणि अभिजित यार, आल्यापासून तू फ्रॅक्चर बंड्या झाला का? कधी तुझा हात जातो, कधी तुझा पाय जातो, कधी दुसरं काय तर गेलं नाही ना? हा, हात पाय दिसला पण दिल तुटलं नाही ना अजूनपर्यंत?
माझ्याकडे का बघते?
ही आहे ना इथं अप्सरा, अप्सरा आली. निकी तंबोली, महाराष्ट्राचं नाव तू मस्त केलंयस की महाराष्ट्रीयन मुलगी पण अशी hot and happening, you know. तू इतकी हॉट दिसतेस, इतकी हॉट दिसतेस की लोकांनी बाहेर अंडे घेऊन येणार, तुझ्या पोटावर फोडणार आणि तिथंच ऑमलेट होणार. आणि तुझं होट पण एकदम ट्रेंडिंग मध्ये आहे. भरपूर तू लिपस्टिक लावतेस ना एकदम, बाहेर सगळ्यांनी ट्रेंड काढलेले. मला कॉफी पाहिजे.
माझ्याकडे नाही.
निके, तुझ्याकडे कॉफी आहे.
घे, समोरच ठेवले, घे. घे.
तू माझी कॉपी करतेस हा, कॉपी कॅट. हा, दर सीझनला मी कॉफी माझी लपवते आणि या सीझनला तू लपवलीस. कुठे लपवली सांग मला.
मला नाही माहिती.
तुम्हाला माहितीये? कोणाला माहितीये कुठे लपवली आहे? ही काली नागिन कोण आहे?
बाई.
काली नागिन सी जान्हवी.
तुझी.
जान्हवी, तुझी काय मसाल्याची कंपनी आहे का? कायम तडका फुडकी आणि गरमागरम तुझे लफडे झगडे. You are playing very negative role in the serials, right? You are very popular. पण बालिके, मी पण मा आहे मा तुझी पूर्ण हिस्ट्री काढणार आज. Why you not so confident about yourself? Why you regret yourself all the time? Why? पण तू लफडा झगडे सगळ्यांबरोबर म्हणजे तुझा तडका लावते म्हणून त्याला बिग बॉस म्हणतात, you know. स्वतःची गेम इथं खेळायला पाहिजेच. पण नंतर तू रडते आणि सांगते आम रिग्रेट, मला माफी द्या. का बरं? बोला तर बोला, स्टँड your self, नाही तर go stand on bus stand. आणि बस येणार तुझी. हे सगळं हे लोक ह्यामधून कोणीही जिंकून जाणार आणि तू तिथंच उभी राहणार. अरे बिग बॉस, हे लोक एकदम फ्री झाले.
सर्व सदस्य रिलीज.